प्रजासत्ताक दिनाचा प्रथम मी शाळेचे अध्यक्ष, ट्रस्टी, प्राध्यापक सर्वांचे मी इथे आभार व्यक्त करतो की मला इथे वेळातला वेळ काढून मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली. मुलांनो, आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा करत असताना आपण बघतोय की आपण सर्व ठिकाणी आपल्याला प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये एक देशभावना निर्माण होते. प्रत्येक भारतीयाच्या अंतःकरणामध्ये देशासाठी एक देशभावना निर्माण होते. मग आपण प्रत्येक ठिकाणी बघतोय की पूर्ण आपल्याला भारत देश तिरंगामय झालेला आपल्याला इथे दिसत आहे. आज आपण पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आपण बऱ्याचशा वेळेस प्रत्येक वेळेस आपण देशभक्तीचे गाणे लावतो. प्रत्येक ठिकाणी लावायला पाहिजे, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये देशावर किती प्रेम असते. म्हणजे प्रत्येक नागरिक असतो या देशाचा, प्रत्येक नागरिकामध्ये देशाबद्दल प्रेम आहे. प्रत्येक ठिकाणी आपण देशाचे गाणे लावतो, मग ते पंधरा ऑगस्ट असो अथवा सव्वीस जानेवारी असो. चांगली गोष्ट आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये देशभक्ती आहे. परंतु आजचा जो दिवस आहे प्रजासत्ताक दिन, या दिवशी ना कुठला जवान शहीद झाला, ना कुठे रक्तरंजित क्रांती झाली, तर आजच्या दिवसामध्ये भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. भारतीय संविधानात आजच्या दिवसामध्ये लागू करण्यात आलं. मग भारतीय संविधान, बरेचसे लोक म्हणतायत की भारतीय संविधान लिहिण्यासाठी बराचसा वेळ लागला. बरेचशा लोकांना वाटतं की भारतीय संविधान लिहिण्याकरिता बराचसा वेळ लागला, परंतु जर आपण कुठेतरी वाचला, अभ्यास केला, विचार केला तर समजेल की अमेरिका या देशाची राज्यघटना ही सात कलमांची आहे. अमेरिकेची राज्यघटना सात कलमांची आहे आणि ते सात कलम लिहिण्याकरता त्या अमेरिकन घटनाकाराला तब्बल चार महिने लागले. कॅनडा देशाची राज्यघटना ही एकशे सत्तेचाळीस कलमांची आहे आणि एकशे सत्तेचाळीस कलम लिहिण्याकरता त्या कॅनेडियन घटनाकाराला तब्बल दोन वर्ष पाच महिने लागले. तर ऑस्ट्रेलिया या देशाची राज्यघटना ही एकशे त्रेपन्न कलमांची आहे आणि ते एकशे त्रेपन्न कलमांची राज्यघटना लिहिण्याकरता त्या ऑस्ट्रेलियन घटनाकाराला तब्बल नऊ वर्ष लागले. मग विचार करा, आपल्या भारत देशाची सर्वात मोठी राज्यघटना आहे तीनशे पंच्याण्णव कलमांची राज्यघटना. जर या परगत देशांना त्यांच्या देशाची राज्यघटना लिहिण्याकरता चार महिने तर नऊ वर्ष लागत असतील तर विचार करा, आपल्या भारत देशाची संपूर्ण देशामध्ये आपल्या भारत देशाची राज्यघटना सर्वात मोठी आहे, ती म्हणजे तीनशे पंच्याण्णव कलमांची राज्यघटना. मग तीनशे पंच्याण्णव कलमांची राज्यघटना लिहिण्यासाठी किती वेळ लागायला पाहिजे परंतु तीनशे पंच्याण्णव वर्षाची राज्यघटना लिहिण्याकरता फक्त दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस लागले. आता इथे बरेचसे मुलांनी फार छान छान प्रकारे आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त बोलले. मला बोलण्यासाठी काहीच ठेवलं नाही, कारण सर्व मुलांनी फार छान छान आपले विचार मांडले. परंतु बंधूंनो लक्षात घ्या, बऱ्याचशा लोकांना वाटतं की भारतीय संविधान संविधान बनवण्यासाठी वेळ लागला. लक्षात घ्या, भारतीय संविधान बनवणं लिहिणं म्हणजे एक पुस्तक लिहिणं नव्हे, तर भारतीय संविधान लिहिणं म्हणजे एखादं पुस्तक लिहिणं नव्हे, कारण या भारत देशामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत, त्यामध्ये आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, तीन हजार माणसाच्या इथे बोली भाषा आहेत, पासष्ट हजार पेक्षा जास्त, सहा हजार पाचशे पेक्षा जास्त मानवाच्या जाती आहेत आणि किती अनेक पोटजाती आहेत. त्या सर्व गोष्टीचा अभ्यास मग या राज्यातील प्रत्येक राज्यातील तिथील प्रत्येक नागरिकाची संस्कृती, त्यांचे उद्योगधंदे, त्यांचा व्यवसाय, त्यांची बोलीभाषा, त्यांची रूढी परंपरा, त्यांचे उद्योगधंदे या सर्व गोष्टीचा अभ्यास त्या घटनाकाराला करावा लागतो. आणि मग हेच काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाती घेतलं. घटना समितीमध्ये सात सभासदांची नेमणूक झाली होती. घटना समितीमध्ये बरेच लोक म्हणतात की घटना समिती घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्याने लिहिली नाही, परंतु ऐका, घटना समितीमध्ये सात सभासदांची नेमणूक झाली होती, परंतु त्या सात सभासदांमध्ये कोणी एक सभासद आला नाही, त्यांना वेळ नव्हता, कुणी एक सभासद बाहेरगावी निघून गेले, कुणाचा आजार होता तर कुणाला घटना लिहिण्याकरिता वेळ नव्हती. म्हणून संपूर्ण जबाबदारी एकटे एकटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आली. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रम घेऊन तीनशे पंच्याण्णव कलमाची राज्यघटना ही अवघ्या कमी कालावधीमध्ये लिहिली. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये राज्यघटना लिहिली आणि ती राज्यघटना लिहून पूर्ण झाली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. आणि त्यांची अंमलबजावणी आजच्या दिनी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला त्याची अंमलबजावणी झाली. आज आपल्या इथे बऱ्याचशा मुलांनी सव्वीस जानेवारीचे महत्व सांगून आपले वक्तृत्व असो वा गाण्याच्या माध्यमातून छान छान उपक्रम राबवले. खऱ्या अर्थाने ही मोठी क्रांती आहे. जर आपण एक पाच सहा वर्ष किंवा दहा वर्षापूर्वी बघितलं तर हे सर्व कार्यक्रम होत नव्हते, कारण कदाचित आपल्यापर्यंत संविधानाचं महत्व कळायला कळत नव्हतं त्यावेळेस. परंतु आपल्याला सर्वांना तुमच्या शाळेच्या ट्रस्टी, अध्यक्ष, त्याच्यानंतर तुमचे हेडमास्टर असतील, सर्व शिक्षकांसाठी एकदा सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. आपण सर्व शिक्षक वर्गाने हा जो कार्यक्रम आहे छान प्रकारे इथं इथं घडवून आणलेला आहे. आपण बघतोय की संपूर्ण आपला वारेकर शाळेचा परिसर पूर्ण आपल्याला तिरंगामय झालेला दिसतोय. बंधूंनो, सर्व विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, कारण हा प्रजासत्ताक दिन आपल्यासाठी फार मोठा मोलाचा दिवस आहे. मी जास्त वेळ घेत नाही, इथे बरेचसे लिस्ट दिसते, बरेचसे तुमचे कार्यक्रम बाकी आहेत. मी पुन्हा एकदा मी ट्रस्टी अध्यक्ष आणि मुख्याध्यापक, उप मुख्याध्यापक यांचं मी आभार मानतोय की मला इथं दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.